येस, सर्वांना नमस्कार. मी PSI Revansiddh Kadam तुमच्या सगळ्यांचं नेहमीप्रमाणे आपल्या COMBINE MENTOR OFFICIAL या यूट्यूब चॅनलवरती खूप मनापासून स्वागत आहे. ठीक आहे, नेहमीपेक्षा आज वेगळ्या विषयाच्या अनुषंगाने आज आलोय. तुम्हाला माहिती आहे की मी नेहमी काहीतरी परीक्षेच्या संदर्भाने सांगण्यासाठी येत असतो, इतर विषय फारसं बोलत नाही. परंतु हा जो विषय आहे आजचा तुम्हाला मागच्या स्लाइडवरती दिसत असेल की OPTING OUT करा म्हणून विनंती करण्यासाठी आलोय. ठीक आहे, अनेक जण आपापल्या परीनं प्रयत्न करतात आणि खऱ्या अर्थानं विद्यार्थ्यांसाठी मला असं वाटतं की ही गोष्ट करणं ही फार गरजेची गोष्ट आहे. त्याचं कारण असं की आता जवळपास 2-3 दिवसापूर्वी क्लर्क आणि टॅक्स असिस्टंटचा रिझल्ट लागला, कितीतरी पोरं अधिकारी झाले आणि अशी कितीतरी पोरं आहेत की ज्यांना असं वाटतंय की कोणीतरी OPTING OUT केलं की मी निकालाच्या लिस्टमध्ये येऊ शकतो. ठीक आहे, आजचा व्हिडिओ याच निमित्तानं बनवतोय की खऱ्या अर्थानं OPTING OUT करण्याची गरज का आहे. जी पोरं गेले 4-5 वर्षापासून स्पर्धा परीक्षेची प्रिपरेशन करत आहेत त्या पोरांची सध्याची परिस्थिती काय आहे आणि तुम्ही एक OPTING OUT केलं तर त्या पोराच्या आयुष्यामध्ये, त्या पोराच्या कुटुंबामध्ये काय बदल होऊ शकतो या अनुषंगाने आजचा व्हिडिओ असेल. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाचं ही पहिली स्लाइड असेल आपली की हात जोडून विनंती पोरांनो की OPTING OUT करा. आजपर्यंत वेगवेगळ्या माध्यमातून सगळं शिकवलं, सांगितलं, पण आज खऱ्या अर्थानं आजपर्यंत कधी हात जोडले नाहीत. पण असे काही मेसेज आले पोरांचे गेले 3-4 दिवसामध्ये की सर घरची परिस्थिती अशी आहे, सर ह्या वेळेला पोस्ट मिळाली नाही तर माझ्यासोबत हे घडू शकतं, माझ्याकडे सुसाईड शिवाय पर्याय नाही. आणि खऱ्या अर्थाने हे जे मेसेज वाचल्यानंतर म्हणजे कुठल्याच अधिकाऱ्याचं मन मला असं वाटतं की स्थिर राहू शकत नाही. तो मेसेज वाचतो सोडून देतो असं कधीच होऊ शकत नाही. आणि मला असं वाटतं की नेहमी लिखाणाच्या माध्यमातून टेलिग्राम चॅनलवरती लिहितच असतो, परंतु आज या व्हिडिओच्या माध्यमातून दोन जरी पोरांनी OPTING OUT जर केलं तर किमान 2 कुटुंब आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकतात. कितीतरी कुटुंबातल्या घरामध्ये जी काही माणसं आहेत त्यांच्या चेहऱ्यावरती आनंद येऊ शकतो. एवढाच आजच्या ह्या व्हिडिओचा उद्देश आहे. ठीक आहे, पहिली स्लाइड. ठीक आहे, ही आपली पहिली स्लाइड आहे. ठीक आहे, सध्या पोरांच्या अडचणी काय सुरू आहेत. ओके, म्हणजे स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये म्हणजे असे खूप कमी पोरं असतील की जे पहिल्या दुसऱ्या आटममध्ये अधिकारी होऊन बाहेर पडतात, पण गेले 3-3, 4-4 वर्षापासून प्रिपरेशन करणारे लाखो पोरं पुणे असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, कोल्हापूर असेल, अहिल्यानगर असेल, या भागामध्ये प्रिपरेशन करतायत. आणि आज जर पोरांची मानसिकता परिस्थिती जर बघितली तर ह्या 4 गोष्टी प्रत्येक पोरामध्ये दिसणार आहे तुम्हाला. पहिली गोष्ट काय की वाढत्या स्पर्धेमुळे नोकरीचा प्रश्न. ठीक आहे, म्हणजे जे 4-5 वर्षापासून तयार अभ्यासाची प्रिपरेशन करत आहेत, ठीक आहे, दरवर्षी नवीन पोरं येतात आणि जी जुनी पोरं आहेत त्यांच्या समोर सातत्यानं नोकरीचा प्रश्न निर्माण होतो. का? कारण नवीन येणारी पोरं थोडीशी एक्स्ट्रा टॅलेंटेड आहेत. ठीक आहे, त्याच्यामुळं पोरांची मानसिकता जी आहे, ठीक आहे, की आपल्याला नोकरी मिळेल का, ठीक आहे, ह्या स्पर्धेत आपण टिकू का, ह्याच्यामुळे पोरांची जी मानसिकता आहे भयंकर खचलेली आहे. आणि मला असं वाटतं की आत्ता जी पोरं जी 7,000ची भयंकर मोठी ॲड आहे, ह्याच्यामध्ये कितीतरी कुटुंब एका चांगल्या लेवलला जाऊ शकतात, कितीतरी लोकांच्या चेहऱ्यावरती आनंद येऊ शकतो. ठीक आहे, दुसरी परिस्थिती अशी आहे की आई वडिलांचा विचार.
कुठलंच स्पर्धा परीक्षा करणार कुठलंच पोरगा असं नसेल की ज्याला आई वडिलांचा विचार येत नसेल. म्हणजे आपण गेले कित्येक वर्षापासून प्रिपरेशन करतोय, घरून आपल्याला दर महिन्याला 8-10 हजार रुपये पाठवतात आणि आई वडील कुठून पाठवत असतील, आपण अधिकारी होत नाही, आपण पास होत नाही, ह्या विचाराने त्यांचे काय हाल होत असतील, ही सगळी जी परिस्थिती आहे किंवा आई वडिलांचा विचार त्या पोराच्या मनामध्ये येत असेल, लक्षात ठेवा. दुसरी महत्त्वाची गोष्ट की वाढलेलं वय, म्हणजे आता सगळ्यात मोठा प्रश्न जर असेल स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या पोरांचा तर तो वाढलेलं वय आहे. ठीक आहे, वाढलेल्या वयामुळे लग्नाचा प्रश्न भयंकर मोठा आहे. कित्येक पोरांना असं वाटतंय की आता आपलं वय 28-29 झालंय, आपलं लग्न होईल का नाही, घरून प्रेशर आहे, ठीक आहे, लग्न करण्यासाठी, पण स्वतःच्या पायावरती जोपर्यंत उभं राहत नाही तोपर्यंत लग्न करणार नाही असा हट्ट आहे. आणि ह्या वाढत्या वयामुळं अनेक पोरांना लक्षात ठेवा मानसिक त्रासाला सामोरं जावं लागतं. महत्त्वाचा विषय असा आहे की आर्थिक प्रश्न, आज कित्येक पोरांना घरून पैशाला अडचण आहे, कारण 4-5 वर्षापासून अभ्यास करतो, पुण्यासारख्या ठिकाणी जर राहिलं तर 8-10 हजार रुपये सहज निघून जातात. आणि वडिलाचं उत्पन्न म्हणजे जवळपास 99% पोरं असे असतील जे शेतकरी कुटुंबातून आलेत आणि वडिलाचं उत्पन्न मला नाही वाटत की कुठल्या शेतकरी बापाचं उत्पन्न हे लाख, 1.5 लाख, 2 लाखाच्या पुढे असेल. ठीक आहे, जर प्रत्येक त्या पोराला जर पुण्यासारख्या ठिकाणी शिकायला जर महिन्याला जर 10,000 रुपये जर लागत असतील तर वर्षाचे 1,20,000 रुपये झाले, मग जवळपास 60 ते 70% पैसा तो पोरावरतीच खर्च करतोय आणि असे सलग 4, 5, 6 वर्ष मग त्या वडिलांनी तरी कुठून पैसे आणायचे. ठीक आहे, आणि 4-5 वर्ष प्रिपरेशन केल्यानंतर घरून पैसे मागायला त्या पोराला सुद्धा लाज वाटते. ही सध्याची परिस्थिती आहे. जर तुम्ही OPTING OUT केलं तर मला असं वाटतं की ह्या सगळ्या परिस्थितीतून तो पोरगा मोकळा होणार आहे. ठीक आहे, आणि मला असं वाटतं की तुमचं काय नुकसान होणार नाही, परंतु तुमच्या एका OPTING आउटच्या क्लिकमुळं तो पोरगाही खुश होईल, त्या पोराच्या कुटुंबातली आर्थिक परिस्थिती बदलेल. ठीक आहे, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तो स्वतःच्या पायावरती उभा राहील. ओके, आणि हे जे काय मानसिक त्रास आहे स्पर्धा परीक्षा क्षेत्राला तो खरंच कमी होऊ शकतो. आणि मला असं वाटतं की एवढ्या सगळ्या गोष्टी जर तुमच्या एका OPTING आउटच्या क्लिकमुळे जर होणार असतील तर मला असं वाटतं की तुम्ही OPTING OUT केलं पाहिजे, कारण ऑलरेडी तुमच्याकडे काही ना काही आहे. ठीक आहे, तुम्ही कुठं ना कुठं सक्षम आहात. जसं तुम्ही पास झाल्यानंतर तुमच्या कुटुंबामध्ये आनंद आला, जसं तुम्ही पास झाल्यानंतर तुमच्या आई वडील कुठेतरी वडिलाचे खांदे कुठेतरी शांत झाले, तुम्ही पास झाल्यामुळे लक्षात ठेवा की तुम्ही आर्थिकदृष्ट्या स्टेबल झाला, तसंच तुमच्या एका OPTING आउटच्या क्लिकमुळे असे कितीतरी पोरं आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार आहेत, कितीतरी पोरांचे बाप हे आनंदानं स्वाभिमानानं समाजात वावरू शकतात. मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टीसाठी आपण OPTING OUT केलं पाहिजे. ठीक आहे, पुढची महत्त्वाची गोष्ट, आई वडिलांची परिस्थिती सध्या काय आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की पोरगं पुण्यासारख्या ठिकाणी 4-5 वर्षापासून अभ्यास करते आणि गावाकडे तुम्हाला माहीत असतं की गावामध्ये समजा वडील चक्कर टाकायला गेले तर कोण ना कोण विचारत असतं, वडील मुलगा काय करतोय, पुण्यामध्ये अभ्यास करतोय, किती वर्षापासून करतोय, 4-5 वर्षापासून करतोय, आणि कोण ना कोण वडिलांना टोमणं मारणार असतं की तिकडे काय होत नसते, ठीक आहे, तिकडे कशाला पोराला घातलं, तुमचे पैसे वाया घालवते, तरीही बाप त्या पोरावरती विश्वास ठेवत असतो आणि हे जे टोमणे आहेत हे पोराला खावे लागत असतात. आणि मला असं वाटतंय की त्या सगळ्या गोष्टी जर थांबवायच्या असतील, तो पोरगा जर तुमच्या एका क्लिकमुळे, तुमच्या एका OPTING आउटमुळे अधिकारी होणार असतील तर ते बापाचे टोमणे कुठे तर थांबणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट की आजूबाजूला कितीतरी मुलांचे समाजामध्ये लग्न होत असतात आणि आपला पोरगा पुण्यासारख्या ठिकाणी स्पर्धा परीक्षेची तयारी करतोय, आपल्या पोराचं वय 28, 29, 30 झाले, आपल्या पोराचं लग्न कधी व्हायचं, आपल्या पोराला पोरगी कोण द्यायचं, हा एक प्रश्न आईबापाला नेहमी झुरत ठेवत असतो. आणि गावाकडे तुम्ही जर बघितलं ना, कित्येक पोरांच्या आईवडिलांना सगळ्यात जास्त टेन्शन हे पोराच्या लग्नाचंच असतं. ठीक आहे, पोरींच्या बाबतीतही तसंच आहे, घरून प्रेशर आहे, पोरगी 28, 29, 30, 31 वर्षाची झाले, पोरगीसोबत कोण लग्न करायचं, ह्या विचारानं म्हणजे मला असं वाटतं की म्हणजे गळ्याच्या खाली घास जात नसेल त्या आईवडिलांचा. आणि मला असं वाटतं की ही एक गोष्ट OPTING OUT जी लक्षात ठेवा, ही सुद्धा गोष्ट त्या आईवडिलांची कमी करू शकते. पुढची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, 8-10 हजार रुपये जमवायचे कुठून? ठीक आहे, म्हणजे बाप करतो शेती, एखादं जरी पीक घ्यायचं म्हटलं तर किमान 4 महिने त्या पिकासाठी जातात. आणि आज कित्येक पोरांच्या आईवडील आपल्या पोराला जे काही 8-10 हजार रुपये MPSCच्या प्रिपरेशनसाठी किंवा स्पर्धा परीक्षेच्या प्रिपरेशनसाठी पाठवतात, ते कर्ज काढूनच पाठवतात, असं माझं वैयक्तिक मत आहे. आता ते म्हणजे तुमच्या आई वडिलांचा विचार करून बघा, कारण तुम्ही आता अधिकारी झालात किंवा तुम्हाला अगोदर एखादी पोस्ट आहे, ठीक आहे, म्हणून तो भाग वेगळा, परंतु तुम्ही ज्यावेळेला अधिकारी नव्हता त्यावेळेला तुमचे वडील तुम्हाला कसे पैसे पाठवायचे, तुमची आई काय विचारत असायची, ठीक आहे, ह्या गोष्टीचा जरी विचार केला तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळून जातील. ठीक आहे, पुढची महत्त्वाची स्लाइड आहे की तुम्ही OPTING OUT केल्यामुळे काय बदल होऊ शकतो. एक पहिली महत्त्वाची गोष्ट की 4-5 वर्षापासून अभ्यास करणारा पोरगा, ठीक आहे, त्याच्या विचारामुळं 24 तास रडणारी आई तर तिचे अश्रू थांबू शकतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट की पोरासमोर न रडणारा बाप रात्री उशीमध्ये मान टाकून जो बाप अश्रू गाळेल तर त्या बापाचे अश्रू थांबू शकतात. ठीक आहे, आपला भाऊ अधिकारी झाला म्हणून त्याचा मोठा भाऊ स्वाभिमानानं समाजात वावरू शकतो आणि यावर्षी आपल्याला दिवाळीला चांगले कपडे मिळणार का, तर आपला भाऊ अधिकारी झाला म्हणून त्या बहिणीची जी काही बहिणीचा जो काही आनंद असेल, लक्षात ठेवा, तो एक आनंद मला असं वाटतं की बघण्यासारखा असेल. ह्या 2-4 गोष्टी. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय, एक मानसिक जो त्रास आहे तो कुटुंबाचा जो आर्थिक लोड आहे तो कमी होईल, मानसिक त्रास कमी होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की वडील जे म्हणजे कधी न हसणारी आई हसेल, कधी न रडणारा बाप त्या दिवशी निकालाच्या दिवशी मुलाच्या रडू शकतो. आणि मला असं वाटतं की ह्या सगळ्या गोष्टी फक्त तुमच्या OPTING OUTमुळे होऊ शकतात. एक 2 व्हिडिओ फक्त तुम्हाला प्ले करून दाखवतो, ठीक आहे, ते व्हिडिओ झाल्यानंतर आपण पुढच्या गोष्टी बोलू.
काय विशाल, कधी आहे मग जॉईनिंग?
आहे ना 1-2 दिवसात.
अरे तू PSI मधून जॉईनिंग झाला ना, कर सहाय्यक आणि क्लर्क मधून OPTING OUT करून घे ना.
मी कायले सोडू बे, लोकांना दिसलं नाही पाहिजे काय 3-3 परीक्षेत पास झालो म्हणून मी.
अरे ते तर त्या केलंस ना, पण तू आउट झाला तर बाकीचे फायदा होईल.
मग त्याच्याशी मला काय घेणं देणं?
काय घेणं देणं, चल माझ्यासोबत. हे अंकुश दादाचं घर आहे, हे आई आहे त्याची. आता हिच्याच्यानं काम होत नाही. त्याचे बाबा सकाळी शेतात गेले कामावर निघून, आणि अंकुश दादा सकाळपासून लायब्ररीवर गेला आहे. आणि तुला माहित आहे, अंकुश दादाचे बाबा त्याच्यासोबत बोलत नाही, कारण तो स्पर्धा परीक्षेत पास निघून राहिला आणि तो लिस्टमध्ये आलाही होता, पण तुमच्यासारखे 3-3 परीक्षा देऊन बसतात, आउट होत नाही, म्हणून तो सिलेक्ट झाला नाही. आणि मी फक्त आपल्या अंकुश दादाबद्दल बोलत नाहीये, महाराष्ट्रातल्या त्या प्रत्येक अंकुश दादाबद्दल बोलत आहे जे स्पर्धा परीक्षा देत आहेत. मग आपण OPTING OUT केल्यावर आपल्या माणसाला चान्स भेटत असेल तर सोडा ना.
आता कोणाला फोन करून राहिला?
OPTING OUT करतो.
हा, आता कसं समजदारीनं बोलला.
तुम्ही पहिला व्हिडिओ बघितला असेल, विशाल पिसाट सरांनी इंस्टाग्रामवरती व्हिडिओ केला होता. अनेक मुलांचे त्यांना मेसेज गेले असतील, फोन गेले असतील आणि त्या विनंतीवरून त्यांनी तो व्हिडिओ बनवला असेल. मला असं वाटतं की खरी परिस्थिती दाखवण्याचा त्या माणसानं प्रयत्न केलेला आहे. सगळ्या MPSCच्या पोरांकडून त्या व्यक्तीचे खूप मनापासून आभार मानतो की स्पर्धा परीक्षा क्षेत्रातील एक वेगळा भाग किंवा एक परिस्थिती दाखवण्याचं काम विशाल सरांनी केलेलं आहे आणि खरी परिस्थिती तीच आहे. ठीक आहे, जी विशाल सरांनी दाखवली तीच खरी परिस्थिती आहे. दुसरा एक व्हिडिओ दाखवला की तुम्ही ज्यावेळेला OPTING OUT कराल त्यावेळेला त्या मुलानं गेले 3-4 वर्षापासून आईला कधी मिठी मारली नसेल. ज्या दिवशी निकाल लागेल त्या दिवशी ती कडाडून मारलेली मिठी मला असं वाटतं की त्या पोराला अनुभवायला भेटेल. तर ती कशामुळे भेटेल, तर तुम्ही OPTING OUT केल्यामुळे. आणि आज सगळ्या MPSCच्या पोरांकडून जे जे तुम्हाला जे जे अधिकारी झालेत आणि पुन्हा ज्यांना क्लर्क असेल, टॅक्स असिस्टंट असेल, जी पोस्ट भेटलेली आहे, तर ती OPTING OUT करण्यासाठी आज हात जोडून सगळ्यांना विनंती करतो की तुम्ही OPTING OUT करा. ठीक आहे, करायला पाहिजे. तुमचं नुकसान तर काहीच होणार नाही, पण किमान एखादं कुटुंब तुमच्यामुळं खूप आनंदी होऊ शकतं, तुमच्यामुळं कैक लोकांच्या आयुष्यामध्ये सुख येऊ शकतं. किमान ह्या एका गोष्टीसाठी मला असं वाटतं की तुम्ही OPTING OUT करायला पाहिजे. या आजच्या विषयाच्या अनुषंगाने आज इथंच थांबतो आणि एका दोघांना जरी हा व्हिडिओ बघून OPTING OUT केलं तर लक्षात ठेवा की हा केलेला व्हिडिओ, मी दिलेला वेळ सार्थकी ठरला असं मी म्हणेन. ठीक आहे, सर्वांना खूप पुन्हा नमस्कार. Thank you so much. धन्यवाद.